श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातून दुःख, आपदा आणि कष्ट हरणारा हा संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. या संदेशाला मनपूर्वक स्वीकार करून पुढील काही मिनिटे ऐकून घ्या, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे ते आशीर्वाद मी तुम्हाला देऊ इच्छितो, ज्यामुळे तुमच्या जीवनातील तो संघर्ष संपेल, ती काळजी संपेल आणि तुम्ही काळजीपासून, भयापासून मुक्त राहाल. म्हणूनच या संदेशाची योजना मी करून तुमच्यापर्यंत पाठवली आहे. त्यामुळे न चुकवता, न दुर्लक्ष करता या संदेशाला शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घेणे हे तुमच्या हिताचे ठरेल. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी वाहण्यासाठी तुझा देव, तुझा भगवंत सामर्थ्यशाली आहे. जे कोणी आज तुझा काही द्वेष करत आहेत, काही तुझ्या चुका काढत आहेत, त्यांना हे माहीत नाही की तुझ्यात ते किती गुण आहेत ज्यामुळे तू आजपर्यंत या जगात वावरत आहेस. जे कोणी तुमच्या दोन चुका दाखवून तुम्हाला खूप काही खाली दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, ते हे जाणत नाही की 99 गुण तुमच्यात आहेत, ज्या गुणामुळे तुम्ही या जगात जीत हासिल करत आहात, तुम्ही प्रगती करत आहात. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना. स्वामींचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, ऐकणाऱ्याचे मन, हृदय पवित्र होईल, तिथली जागा शुद्ध होईल, तुमचे अंतःकरण शुद्ध होईल, मनातील वादविवाद नष्ट होतील, मनातल्या शंका दूर होतील आणि आशीर्वाद प्राप्त होईल. देव म्हणतात, जर तू माझ्यापर्यंत आला आहेस तर स्वतःला भाग्यशाली मान, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. कधीकधी तुम्हाला माझे कार्य दिसूनही येत नाही, पण ते सर्व काही घडत आहे हे विसरू नका. ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात, अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा तुम्हाला आशीर्वादित केल्या जाईल. त्यासाठी तुम्ही सज्ज राहा, कारण देव तुमची काळजी घेत आहे.
तुम्हाला जर अनेक प्रश्न भेडसावत आहेत तर देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवा. ही अफाट ऊर्जा, स्वामींची शक्ती तुम्हाला सतत सहाय्य करत आहे. तुमच्या सर्व काही अडचणी दूर केल्या जातील, तुमच्या शत्रूंना योग्य त्या जागा दाखवल्या जातील आणि तुमच्यापासून दूर केले जाईल. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर आताच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देवावर विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज आनंदाचा वर्षाव, सुखांचा वर्षाव घेऊन आलेला हा संदेश तुझ्या आयुष्यात सुखद परिणाम देईल. जेव्हा तू माझ्याकडे एक गोष्ट मागत आहेस त्या जागी मी तुला ते तुझे आवडतेही प्रदान करील. बाळा, मला माहीत आहे की तू काही काळापासून त्रासात आहेस. तुझे त्रास दूर करणारा हा संदेश जर तुझ्या पुढे आला आहे तर हा संपूर्ण ऐकून घे. तुझ्या जीवनातून ते कटू अनुभव दूर केले जातील. स्वामींची शक्ती अफाट आहे, अनंत आहे, याचा अनुभव तुला लवकरच होणार आहे. स्वामी माऊली तुमच्यावर किती प्रेम करते, तुमची किती श्रद्धा आहे आणि तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत यावर विश्वास ठेवा आणि स्वामी माऊलीच्या नामात राहा, ध्यानात राहा. स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न ओळखतात आणि त्याचे उत्तर देखील तुम्हाला देतात. पण तुम्ही धीर ठेवा, संयम ठेवा, सर्व काही चांगलंच होणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मनात किती प्रश्न घेऊन बसतोस. अरे ते प्रश्न खूप काही तुला त्रास देतात. ती नकारात्मक ऊर्जाही तुला त्रास देण्यासाठीच तुझ्या आजूबाजूला असते. जर तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितोस तर अगदी या क्षणाला सर्व काही काळजी, चिंता माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा. कारण तुझा देव तुझ्यासाठी कार्य करत आहे यावर जर तुझा विश्वास आहे तर अगदी पुढल्या क्षणाला तुझी निवड करून मी तुला ते आशीर्वाद प्रदान करेल ज्यामुळे तुला सुख, समाधान आणि प्रगतीची दिशा दाखवल्या जाईल. बाळा, त्यासाठी तयार हो आणि त्या सर्व काही चांगल्या दिशा तुझ्याकडे येत आहे, तुला आशीर्वादित करत आहे. स्वामी म्हणतात, ज्यांना कुणाला ते नात्यातील त्रास आहेत, काही नाते दुरावल्या गेले आहेत, तर आता त्यांना मी निश्चिंत होण्याला सांगतो.
आणि त्यांच्याकडे ते प्रेमळ नाते, आपुलकीचे नाते, प्रेमाचे नाते, आता ते बंधन अधिक घट्ट होईल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची जाणीव तुम्हाला वेळोवेळी होईल. देव तुम्हाला साथ देत आहे याची जाणीवही तुम्हाला वेळोवेळी होईल. तेव्हा आता मागे सरकू नका, मागे वळून पाहू नका. देव तुम्हाला मदत करायला उपस्थित आहे. अगदी या क्षणाला तुम्ही फक्त विश्वासपूर्वक प्रार्थना करा. तुम्ही जे काही देवाला मागत आहात ते तुम्हाला नक्कीच मिळेल यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे शत्रू तुझ्यावर खूप काही ताण तणाव निर्माण करू इच्छितात, पण जिथे अतिरिक्त दबाव निर्माण होतो तिथे आता काहीतरी होणार आहे. त्यांना आता त्यांच्या कर्माची शिक्षा प्राप्त होणार आहे. तेव्हा तू निश्चिंत राहावे अशी मी तुला आज्ञा करतो आणि पुढील येणाऱ्या काळात तुझ्यासाठी सुखद परिवर्तन येत आहे हे सांगू इच्छितो. बाळा, माझ्या काही योजना तुझ्यासाठी आहेत ज्या तुला काही काळातच प्राप्त होतील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी असे द्वार उघडू इच्छितो जिथून तुझ्यासाठी सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि खूप काही परिस्थिती परिवर्तन करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात पाठवल्या जात आहेत. या द्वारात प्रवेश करताच तुमच्या जीवनातून तो कठीण काळ संपेल. तुम्हाला एक आनंदाचा मार्ग प्राप्त होईल. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीची दिव्य दृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्या समस्या नष्ट करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.